पैठणच्या गोदावरी नदीमध्ये सोडण्यात आलेले पाणी अजूनही कमी न झाल्याने अवैध वाळू उपशाचा मुहूर्त हुकला आहे. यंदाच्या पावसाळ्यात प्रचंड अतिवृष्टी आणि पाऊस झाल्याने गोदावरी नदीला गेल्या तीन महिन्यापासून पाणी वाहत आहे. तसेच जायकवाडी धरणातून सोडण्यात आलेल्या पुराच्या पाण्यात हजारो ब्रास वाळू वाहून आली आहे. हा वाळू उपसा करण्यासाठी गोदावरी नदीत सोडण्यात येणारे पाणी बंद होण्याची वाट वाळू तस्करांकडून पाहण्यात येत आहे. पैठण तालुक्यातील हिरडपुरी गावापर्यंत असलेल्या वीस किलोमीटर गोदावरी पट्ट्यात यंदा प्रचंड मोठ्या चोरट्या मार्गाने अवैध वाळूचा उपसा केला जाणार असल्याचे संकेत वाळू तस्करांकडून प्राप्त झाले आहेत. वाळू चोरी करण्यासाठी केनी ट्रॅक्टर, जेसीबीसह सर्व साहित्यानिशी यंत्रणा सज्ज झाली असून गोदावरी नदीमध्ये वाहत असलेले पाणी कधी थांबणार याकडे वाळू चोरांचे लक्ष लागून आहे. दरवर्षी दसऱ्यापूर्वी सुरू होणारा अवैध वाळू उपसा यंदा मात्र दिवाळी आली तरी देखील सुरू झाला नाही. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण.